Our retail outlet, Rameshwar Petroleum.
Thank you.
He is involved in business of uh, wholesaling and uh, some poster styling store.
कितने का तेल भराए थे? कितने का तेल लगाया था? रोज भरते हैं उधर.
And he has also got a YouTube channel, uh, Swargiya Konkan Vlogs, which has got almost thirty-one point seven K subscribers.
Title आणि थंबनेल तुम्ही बरोबर बघितलास, बरोबर वाचलास, पण काही गोष्टी असतात ना ते त्या वेळेत किंवा त्या वेळेतच पूर्ण होतात.
कृपया लक्ष द्या, तिरुनेलवेली वरून येणारी दादर ला जाणारी गाडी नंबर दोन दोन सहा तीन शून्य तिरुनेलवेली दादर सुपरफास्ट थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
ह्याचं कारण म्हणजे ह्या गोष्टीसाठी दोन तीनदा कॉल इलेलो आणि दोन तीनदा कॉल इलो तर ते गोष्टी काय झाले नाही, मग पोस्टपोन होत राहिले. म्हणजे एकदा तीस तारखेक, एकदा मागच्या सोमवारी, असं करत करत पोस्टपोन होत राहिले. आणि आज असा गुरुपौर्णिमेचा दिवस, गुरुवार असा, आणि या दिवशी आपण चाललो आहोत पणजीमध्ये.
कृपया ध्यान दीजिए, तिरुनेलवेली से आने वाली दादर को जाने वाली गाड़ी नंबर दो दो शून्य तिरुनेलवेली दादर सुपरफास्ट एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा कणकवली येथे आहे. मित्रांनो, टायटलमध्ये थंबनेलमध्ये बघितलं आहे ते तुम्ही खरोखरच बरोबर आहे.
May I have your attention please?
आज मी चाललो आहे पणजीमध्ये एका फंक्शनसाठी.
Train number two two six three zero Tirunelveli Dadar superfast express is arrived shortly on platform number one.
ते पुढे पुढे जसं जसं जाईल तसं तसं मी तुम्हाला सांगत जाईल. आणि पणजीमध्ये उतरल्यानंतर तिकडे तुम्हाला सांगेन की नेमकं प्रोसेस काय होती, कशा पद्धतीने हे जे आता आपण ज्या फंक्शनला चाललो आहे ते घड घडून आलं आहे ते. आत्ता मी कणकवली स्टेशनवरती आहे. साधारण सा नऊ नऊ वाजताची ट्रेन कोकण कन्या आहे आणि त्यासाठी आम्ही आलो कणकवलीमध्ये. माझ्यासोबत पाठीमागे प्रियंका आहे आणि पाऊस थोडा कमी आहे. आता ट्रेन आली की आम्ही जाणार करमारीला आणि करमारीला उतरून मग आपला मित्र अमित वेंगुर्लेकर आहे, त्याला कॉल करणार आणि पुढचं जे काही प्लॅनिंग आहे ते त्याच्याकडनं बघून घेणार.
कृपया लक्ष द्या, तिरुनेलवेली वरून येणारी दादर ला जाणारी गाडी नंबर दोन दोन सहा तीन शून्य तिरुनेलवेली दादर सुपरफास्ट एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
आणि त्याला कॉल केलेला काल, तर ते त्याने म्हटलं आहे की आज गुरुवार आहे तर आणि गुरुपौर्णिमा पण आहे, तर त्यानिमित्ताने तिकडे एक मठ आहे पणजीमध्ये, तर त्या मठात आपण जाऊन भेट देऊन येऊया. जसं जसं गोष्टी तुम्हाला दाखवता येतील ते ते मी दाखवणार आहे.
कृपया ध्यान दीजिए, तिरुनेलवेली से आने वाली दादर को जाने वाली गाड़ी नंबर दो दो छह तीन शून्य तिरुनेलवेली दादर सुपरफास्ट एक्सप्रेस कुछ तीसरा एस चौथा एस सात, पाचवा एस सहावा.
थोडा आपण कोकण रेल्वेचा पावसाळी प्रवासही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करा. चला, आणि ही आमची दोघांची तिकीट आहे जी ऐंशी ऐंशी एकशे साठ रुपये करमारीपर्यंत आहे.
कृपया ध्यान दीजिए, तिरुनेलवेली से आने वाली दादर को जाने वाली गाड़ी नंबर दो दो छह तीन शून्य तिरुनेलवेली दादर सुपरफास्ट एक्सप्रेस इस एक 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 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव कोकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
एक मालगाडी थांबली आहे आणि आता जस्ट पाऊस इलो बघा.
चला, आता आमची ट्रेन सुटली आहे. प्रियंकाच्या डोक्यावर थोडा टेन्शन हा.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
कणकवलीवरून सुटलो आणि सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन असा, तिकडे आमका इकडे खिडकीवरती बसाक जागा मिळाली आणि जरा बाहेरचा दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने वातावरण झालं आता. मस्तपैकी पावसाळी वातावरणातली कोकण रेल्वे प्रवास.
भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
चला, कुडाळ रेल्वे स्टेशन आलं आहे.
संत समागम
आता एवढा वेळ व्हिडिओवर थांबलाच आहात तर आणखी चार स्टेशन आणि त्याच्यानंतर करमाळी आहे. करमाळीवरून बसने आम्ही पणजीला जाणार आहोत आणि पणजीला गेल्यावरती तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो की आम्ही इकडे कशासाठी आलो आहोत. चला,
जग से हो उपरा, जग से हो उपरात. ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद ब्रह्मानंद परम पद पावे. मन होवे निष्काम मनवा, मन होवे निष्काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. राम नाम सुख, राम नाम सुख, राम नाम सुखधाम.
सव्वा दहा वाजले आहेत आणि आम्ही सावंतवाडीवरनं आता जस्ट निघालो आहोत.
थिवीमला आलो आणि पाऊस सुरू झाला आहे. आमचं एक स्टेशन बाकी आहे. चला, बरोबर वाजलेत अकरा आणि आता आपलं करमाळी स्टेशन येईल. त्या स्टेशनला उतरून आम्ही जाणार आहोत पणजीमध्ये. स्टेशनला उतरायच्या टायमिंगलाच पाऊस जोरदार आलेला आहे. चला, फायनली इकडे पोचलोय करमाळीला. आता बस स्टँडकडे कसं जायचं आणि बस स्टँडवरून पणजीला कसं जायचं ते बघूया. आधी बाहेर जाऊया स्टेशनवर. स्टेशनला उतरलो आम्ही तिकडनं आणि पूर्ण ट्रॅकच्या बाजूने चालत चालत, म्हणजे ही कणकवली साईड इकडनं आलेलो. आणि हे ब्रिज आहे ना, तिकडे चौकशी केली तर ब्रिजच्या वरती उभं राहून तुम्ही पणजीला जाऊ शकता बस करून. आता तिकडेच चाललो आहे. आता ते पायऱ्यावर चढून वरच्या ब्रिजवरती गेलो की बघतो बस मिळत आहेत का. तर फायनली लगेच बस मिळाली आमका आणि आम्ही बसमध्ये बसलो. आता डायरेक्ट पणजी. किती पैसे आहेत ते बघूया, सांगताय तुमका. त्या पाठी गावली जागा, शेवटची सीट. आता आम्ही पणजी बस स्टँडकडे आहोत आणि इकडे ना बस, लक्झरी, टॅक्सी, रिक्षा शिवाय इकडे ही पायलटिंग करणारे आहेत, टू व्हीलर पायलटिंग हे पण बघायला मिळालं आज, गव्हर्नमेंट ऑथोराईज.
तर वाजले आहेत पावणे तीन आणि मी आता गोव्यामध्ये पणजीमध्ये कशासाठी आलो आहे ते सांगतो. इंडियन ऑइल मार्फत फ्युअल अँड विन बाईक असं एक हे होती, कॉन्टेस्ट होती, त्याच्यात आपल्याला एच एफ डिलक्स ही बाईक लागलेली आहे लकी ड्रॉमध्ये आणि त्याच्या प्राईज डिस्ट्रीब्युशनसाठी आपल्याला इकडे इन्व्हाइट केलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही इकडे आता पणजीमध्ये आहोत. आणि अमित येणार नाही आहे कारण अमित कामानिमित्त अडकलेला आहे, त्याच्यामुळे मगाशी सांगितलेलं की मी अमितला भेटेन वगैरे, पण अमित येणार नाही, आला तर भेटेन. पण आता आम्ही आलो आहे जिकडे प्राईज डिस्ट्रीब्युशन होणार आहे ते इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे, हिरा पेट्रोल पंप. या पेट्रोल पंपाच्या तिकडे आम्ही आलो आहोत आणि तिकडे तयारी चालू आहे ती दाखवतो. हे ब्रिज आहे ना, त्याच्याबरोबर इकडे अपोजिट साईडला हा हिरा पेट्रोल पंप आहे आणि आपल्या सेरेमनीची इकडे तयारी चालू आहे. सगळे मान्यवर वगैरे इकडे येतील आणि त्याची सगळी तयारी चालू आहे. आणि इकडे आपल्या हातात गाडी तर आज मिळणार नाही आहे, पण जे गिफ्ट आहे ते फोटो सेशन वगैरे, म्हणजे त्यांचे जे मोठे मोठे हेड लोक आहेत त्यांच्या समेत आपल्याला फोटो सेशन आणि प्राईज डिस्ट्रीब्युशन करण्यात येईल इकडे.
Uh, in uh, under Goa Divisional Office, we are participating in the campaign. This uh, campaign was initially planned for two months from December twenty-fourth to January twenty-fifth, but in between uh, January one more H O campaign came. That uh, too was in association with Hero only. So we have uh, later uh, temporarily kept on the, this campaign on hold, and later it was operated from April to May half. Another forty-five days we have extended this campaign, and this uh, lucky draw we have conducted on June eighteenth. Now I'll uh, brief about this campaign. Uh, it is a lucky draw based campaign where uh, two-wheelers or three-wheelers fueling uh, for uh, rupees two fifty and above of branded fuels, or uh, rupees three fifty and above of normal petrol or diesel, they are eligible to participate. And for four-wheelers and above, it was like uh, for branded fuels eight hundred rupees, or for normal petrol diesel, it was uh, rupees thousand and above. All these customers were eligible to participate in the campaign. Thank you, sir. Next, we will move on to the price distribution, the most awaited. Uh, so the customer is basically a resident of Achara. So the customer always used to fuel from the, our, our retail outlet, Rameshwara Petroleum.
Thank you.
He is involved in business of uh, wholesaling and uh, some poster styling stores.
कितने का तेल भरा है थे? कितने का तेल लगाया था?
रोज भरते हैं उधर ही.
वही बात.
And he has also got a YouTube channel, uh, Swargiya Konkan Vlogs, which has got almost thirty-one point seven K subscribers on YouTube and twelve point six K followers.
तो हमारे लिए
चल रहा है व्लॉग, चालू है.
Uh, he has already assured that he will put uh, photos of our campaign in his YouTube channel.
हम आपको व्लॉगिंग के लिए भी काम अलग से देंगे ये वाला.
So that will be also give publicity for us. Thank you. In Cape Town, regularly used to fuel from our R O, Saraswati Automobiles, for so many years. Congrats to you.
He has uh, won uh, Hero H F Deluxe. Our first customer, Parag Dubal, has also won Hero H F Deluxe bike. Next, uh, I would request uh, Sri Adikrao Patil to come forward. He is a customer from Sangli. He has fueled from our retail outlet Kanchan Petroleum. He is basically a resident of uh, Tasgaon in Sangli district and uh, involved in agricultural activities. He is a regular customer of I O C L R O Kanchan Petroleum. Congrats to you. Rajendra is a customer from uh, Shantadurga Petroleum. He has also won Hero H F Deluxe bike. So Rajendra was not able to come because of that his wife has come.
करून
Due to some emergency, he was not able to attend the program. His wife has come. She will be handing over the, uh, taking the gift on his behalf. Uh, Mister Rajendra is a resident of Quepem in Goa, uh, and he has been fueling from our outlet for, for several years. Next, I would request Sri Shankar Singh, customer of Malik Petroleum. So Sri Shankar Singh has got a Hero Destini Prime as the gift. He basically belongs to Bihar. He has been settled here for uh, several years now, and he is involved in uh, construction works. He is a regular customer of I O C Hero Super Splendor. So he is a student of eleventh class, and he is a resident of uh, Jaisinghpur in Kolhapur district. He has fuel from our outlet, Zelo Fuels in Kolhapur, Jaisinghpur. Next, I would request uh, Sri Vishal, customer of Malik Petroleum, to come forward. He has also won uh, Hero Super Splendor. He lives in Tivim in North Goa. He is involved in waterproofing works and all. And he is a regular customer of Indian Oil for so many years. Congrats to you. He works in a tire shop. He is a regular customer of uh, Manuela Petroleum for so many years. Thank you, madam. So today our prize we are starting uh, fueling to India Petroleum for about
पाठीमागे बघताय ना, त्या बाईक सगळे प्राईज विन आहेत. आणि गोव्यामध्ये चार, सिंधुदुर्ग एक, मी रत्नागिरी एक, सांगली एक आणि कोल्हापूर एक, असे टोटल आठ बाईक लागलेले आहेत.
HF DELUXE आहे, सुपर हिरो आहे, प्लेजर आहे आणि तिकडे एक आहे. तर अशा पद्धतीने आठ बाईक आहेत आणि बाकी छोटी मोठी पण प्राईज प्राईज पण आहेत जी कस्टमरला लागलेली आहेत. खूप जबरदस्त वाटलं आज. आणि ही जे बाईक आहेत ते त्या त्या डीलरशिपकडून म्हणजे त्या त्या एरियाच्या डीलरशिपकडे कॉन्टॅक्ट करून, म्हणजे सगळं आता चालू आहे कॉन्टॅक्ट डिटेल घेणं, तर त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट डिटेल करून त्यांचे टर्म अँड कंडिशन आहेत ते झाल्याच्या नंतर तुम्हाला बाईक तिकडे दिली जाईल. कारण आमचे जे डिटेल्स आहेत ते इंडियन ऑइलकडून हिरोच्या शोरूममध्ये जातील आणि त्याच्यानंतर ते बाईक डिस्ट्रीब्यूट होईल. हे बघा, ही एक आहे प्लेजर दोन आहेत, HF DELUXE दोन आहेत, हे सुपर स्प्लेंडर एक नाही, सुपर स्प्लेंडर दोन आणि ही डेस्टिनी एक आहे. मित्रांनो, जबरदस्त वाटलं आज गोव्यासारख्या राज्यात येऊन आपल्याला प्राईज मिळालं आहे. ॲक्च्युली प्राईज घ्यायचं आहे कुडाळला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कणकवली ते करमाळी, त्याच्यानंतर पणजी हा प्रवास पाहिलात. इकडचं आम्ही कशासाठी आलेलो ते तुम्ही पाहिलं. खूप खूप सर्वांचे धन्यवाद आणि खूप खूप बरं वाटलं, छान वाटलं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसते, आपण मात्र थांबायचं नाही.